अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत पोलीस निरीक्षकांचा कही पे निगाहे कही पे निशाणा, प्रवाशांच्या अधिकारावर गदा, शनी चौकात बस काही थांबेना. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरामध्ये गेली अनेक दशकांपासून प्रवाशांच्या विनंतीवरून असलेले राज्य परिवहन मंडळाच्या एस टी गाड्यांचा थांबा सोहट्टापायी हलविला गेल्यानं नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. शनी चौकामध्ये रस्त्याच्या कडेला वेड्यावाकड्या गाड्या हे लावलेल्या दिसत असताना त्याकडे कानाडोळा करत एका मागे एक चाललेल्या एस टी गाड्यांचे फोटो काढून हा थांबा हलविण्याचा निर्णय घेतला गेल्याचं बोललं जात आहे. वाहतूक कोंडी दूर करण्याचा विसर पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेबांना पडलाय का, असा सवाल प्रवासी नागरिकांनी विचारला आहे. शनी चौकातील बस थांबा महात्मा फुले गार्डनकडे हलविल्यानं नागरिक नाराज आहेत. या संदर्भात Daksh Times twenty four live नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळेस नागरिकांनी आपल्या तिखट प्रतिक्रिया थेट व्यक्त केल्या.
आपण आहोत श्रीगोंदा शहरातील शनी चौक या प्रमुख चौकामध्ये, ज्या ठिकाणी गेली अनेक वर्षांपासून एस टी थांबा आहे. परंतु या ठिकाणचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी स्वतःची मनमानी करत या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी कमी करण्याच्या बहाण्यानं या ठिकाणचा बस थांबा श्रीगोंदा येथील गार्डन जवळ नेलेला आहे. त्यामुळं इथं होणारी जी प्रवाशांची अवहेलना आहे, हे स्थानिक जे रहिवासी आहेत आणि प्रवासी आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण समजून घेऊयात की आपली काय आहे प्रतिक्रिया.
सर, असं आहे, शिंदे साहेबांचं एकदम चुकीचं आहे. हे तर शनी चौकामध्ये गेले कित्येक वर्ष झाले व्यवसाय करतात. जर बस थांबली नाही तर पब्लिक थांबणार नाही, पब्लिक नाही थांबली तर आमचे व्यवसाय कसे होणार? आज शनी चौकामध्ये पाणी बॉटल दहाला आहे, तिकडे पलीकडे गेले की वीसला पाणी बॉटल. गोरगरिबांना आपण पाणी बॉटल दहाला देतो. पब्लिक जर थांबलं नाही तर आमचा व्यवसाय कसा होणार?
या ठिकाणी जे गाड्या लागतात याबद्दल पोलिसांची जी कामाची पद्धती आहे ती काय असावी, काय वाटतं तुम्हाला?
मी पी आय साहेबांना वेळोवेळी नाही का अर्ज दिलेला आहे की शनी चौकामध्ये तुम्ही सकाळी दहा वाजता व संध्याकाळी पाच वाजता एखादा कॉन्स्टेबल ठेवा, जेणेकरून शिस्त लागेल आणि वाहतुकीचा मार्ग मोकळा होऊन जाईल.
अतिशय चुकीचं काम केलंय त्यांनी. वयोवृद्ध महिला, वयोवृद्ध असतील, महिला असतील, कॉलेजच्या मुली असतील, मुलं असतील, ह्या निर्जन ठिकाणी त्यांना उतरवलं जातं. तिथून त्यांना यायचं म्हणलं की त्यांना येता येत नाही, जाता येत नाही. म्हणजे त्याला मला भावना व्यक्त करता येत नाही, कारण दोन मिनिटं फक्त गाडी उभा राहती, दोन मिनिटापेक्षा तिसऱ्या मिनिटं सुद्धा लागत नाही. त्या तीन मिनिटात तुमचं एवढं ट्रॅफिक जाम होतं का? यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण एखादा कॉन्स्टेबल उभा करायचा. गर्दी किती असते एक तर ऑफिसच्या टायमिंगच्या वेळेस आणि कॉलेज सुटल्यानंतर या या वेळेस, ह्या दोन टायमाला तुम्ही ट्रॅफिक पोलीस थांबा नाही इथं. हे पाठीमागे दाखवा तुम्ही, कॅमेरा फिरून दाखवा त्यांना की काय काय अवस्था इथे, कशा गाड्या उभा राहतात दाखवा जरा. पी आयला जरा सांगा काय चाललंय हा प्रकार. हे थोडंसं जरा काय होतं, भावना तीव्र उफाळून येतात. अधिकारी माणसांच्या याच्यात आपल्याला बोलता येत नाही, शेवटी अधिकारी आहेत. पण एक सर्वसामान्य माणूस म्हणून आपल्याला थोडंसं.
या ठिकाणी नागरिकांच्या भावना तीव्र आहेत.
परिस्थिती अशी आहे की आज श्रीगोंदा तालुक्यातला महत्वाचा चौक म्हणजे दळणवळणासाठी म्हणा, इथं तहसील आहे, पोलीस स्टेशन आहे, भूमी अभिलेख आहे, तलाठी कार्यालय आहे, सेतू आहे, सर्व कामे ही नागरिकांची शनी चौकामध्ये पडतात आणि त्यामुळे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, कॉलेजचे मुलं मुली असतील, हे सर्व या शनी चौकामध्ये उतरतात. ज्येष्ठ नागरिक असतील, ज्यांनी जो बस थांबा इथे होता तो साधारण माझ्या अंदाजे दोन ते तीन मिनिटं इथे फक्त एसटी थांबती, त्यांनी ट्रॉफिक होत नाही. पण इथे जे आडवे तिडवे आता तुम्ही कॅमेरा मारून पाहू शकता, जे आडवे तिडवे लावलेले ह्या ज्या गाड्या आहेत यांना शिस्त नाही, या तासन तास इथे उभा राहतात, तर त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा होत नाही का? होतो. एस टी मुळे वाहतुकीला अडथळा होत नाही. आणि जे ठिकाण त्यांनी निवडलं आहे ते निर्जन निर्जन वस्तीत आहे, तिथं रात्रीचे महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तिथं वेगळे प्रकार घडण्याची शक्यता दाट आहे. म्हणून आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना वाटतं की एस टी ही शनी चौकामध्ये थांबली पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांना जाण्या येण्याचा त्रास होतो, तो इथं लगेच त्यांना बसता येते, उतरता येते, आपली दैनंदिनी कामं त्यांना करता येतात. आणि शनी चौकातले जे सगळे व्यापारी, छोटे मोठे व्यावसायिक आहे, त्यांना दोन रुपयाची देवाणघेवाण होते, त्यामुळे एस टी ही श्रीगोंद्याच्या शनी चौकामध्ये थांबली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
यामध्ये पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी सर्वसामान्य प्रवाशांची, नागरिकांची काही चर्चा केलेली आहे?
नाही केलेली मला वाटत, कारण की जर केली असती तर एकही माणूस म्हणणार नाही की एस टी इकडं शनी चौकात अर्धा किलोमीटर तिकडे बाहेर न्या आणि तिथं थांबवा, कारण की तिथं सुरक्षा अजिबात नाही. महिलांचे प्रकार बघा काय घडते, मुली असते कॉलेजच्या, लहान लहान बालकं असते, ज्येष्ठ नागरिक, त्यांना तिथं सुरक्षित ठिकाण नाहीये. मनुष्य वस्तीमध्ये एस टी थांबली तर त्यांना सुरक्षा आहे. इथे नागरिक असतात आठ नऊ दहा वाजूस तर, तिथं सातच्या नंतर कोणीही नसतं. शंभर टक्के ही गोष्ट ट्रॉफिकच्या हिशोबाने जर पी आय साहेबांनी केले असेल, त्यांना जरी वाटलं असेल, पण ते ट्रॉफिक इथं राहतच नाही, कारण की एस टी फक्त दोन ते तीनच मिनिटं थांबते आणि लगेच जाते. पण हे जे ट्रॉफिक बाकीचं आहे इथं कॉन्स्टेबल नसल्यामुळं ते वाईनच्या समोर तिथं माता भगिनींना जाता येता सुद्धा येत नाही, तिथं किती ट्रॉफिक असतं. तुम्ही एक कॉन्स्टेबल शहरासाठी नेमला जो आहे ते एक दोन तास इथं द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणचे व्यावसायिक ज्यांचं कटिंग सलून आहे अशोक सांगळे साहेब, त्यांच्याशी आपण समजूया.
हो, होते ना. इथे सोय आहे, तिकडे सोय नाहीये. परत तिथं बाकीची भीती आहे. अं, वयस्कर लोकांना येणे जाण्यास पण सोपे नाही. सरकारी कार्यालय इथे आहे आणि फार दिवसापासून इथंच गाडी थांबते आणि इथंच थांबली पाहिजे, हीच विनंती आहे. आणि बाकीचं ट्रॅफिक काढा काढावं त्यांनी. ते भरपूर अं, आडव्या तिडव्या इथं गाड्या उभ्या असतात, त्या काढल्या तर रस्ता मोकळा होईल आणि गाडी थोडीशी एस टी पुढे थांबली तर सगळ्यांची सोय होईल, मुलांची सोय होईल आणि म्हाताऱ्या कोताऱ्यांची पण सोय होईल. त्यासाठी इथेच थांबावी गाडी, हीच विनंती आहे.
सतीश शेठ बुरुडे खरं तर हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचं कटाक्ष श्रीगोंदा शहराकडे बारकाईने असतो, तर आपण त्यांच्याशी पण बातचीत करूयात.
याबाबत त्यांची भूमिका ही मला हुकुमशाही सारखी वाटते. तुम्ही आज जर पाहिलं तर या हाकेच्या अंतरावर वाईन शॉप आहे. या ठिकाणी दररोज वाहतूक कोंडी होते. यावर किरण शिंदे साहेबांनी कधीही कारवाई केलेली नाही. तुम्ही स्टँड परिसरात जा, दुतर्फा आणि मधी सुद्धा गाड्या लागलेल्या आहेत, पण याच्यावर तुम्ही पहा, फक्त नंबर प्लेटचा फोटो काढून दंड केला म्हणून वाहतूक व्यवस्था सुरळीत होती, हा गैरसमज आहे. या वाहतुकीला शिस्त लावणे गरजेचं आहे. आता तुम्ही या ठिकाणी पहा, प्रवासी वाट पाहत थांबलेत, एस टीची वाट पाहत, त्यांना बिचाऱ्यांना काय माहिती की या ठिकाणी आता गाड्या थांबत नाही. आणि जो बाह्य वळण रस्ता आहे या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे की तिथे बस स्टॉप नाहीये. या उन्हातान्हाचं जे काय आपले विद्यार्थिनी महिला वर्ग आहे यांनी थांबायचं कुठं? आणि सगळ्यात मोठं त्या परिसरात असणारे अवैध धंदे यामुळे असुरक्षितता निर्माण झालेली आहे. आणि ही सुरक्षित असुरक्षित असणारा हा बस स्टॉप ह्यांनी एकदम चुकीचा आहे. हा निर्णय जनतेच्या विरोधात आहे. ह्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं होतं की एस टी चौकात थांबते ना, पुढून शंभर मीटरवर पुढे घ्या, एका बाजूला थांबवा, एका बाजूला त्याच विरुद्ध बाजूला प्रवासी करा, ह्याला उपाय म्हणायचं. एस टी बंद, स्टॉप बंद करणे हा काय याच्यावरचा उपाय नाही. नागरिकांच्या भावना संवेदना समजून घ्या. कारण काय आहे, जो एस टीने माणूस प्रवास करतो हा सर्वसाधारण मनुष्य असतो. याच्या सर्वसाधारण माणसांना फक्त हाल आणि अपेष्टाच मिळणार का? आता तुम्ही पहा, या चार चाकी गाड्या चौकात रोज लावलेल्या असतात. म्हणजे श्रीमंतांसाठी वेगळा न्याय आणि गरिबासाठी वेगळा न्याय अशी भूमिका आपले पोलीस निरीक्षक किरण शिंदे घेत असेल तर हे निषेधार्थ आहे.
मावशी, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी साबळे,
तुम्हाला कुठं जायचंय?
गारगावाला.
तुम्हाला माहिती आहे का हा शनी चौकातला जो बस स्टॉप आहे हा बंद केलेला आहे?
मला काही माहिती नाही, खरंच माहिती नाही आम्हाला.
आता तिकडं महिलांसाठी कुठलीही व्यवस्था नाही, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता मला तर वाटतं हिदच असावा माणसाच्या ह्याच्यात, तिकडं तर खरंच काय नाही व्यवस्था, हिदच योग्य होतं. जेवढं मला कळतंय तेवढं मी बोलते, आता दुसरं तर काय नाही सांगू शकत.
या ठिकाणी आपण पाहत आहात की नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या भावना तीव्र आहेत. श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेब यांनी श्रीगोंदा शनी चौकातील असलेला बस थांबा हा महात्मा फुले गार्डन जवळ नेल्यानं प्रवाशांची अवहेलना होते आहे. याचबरोबर महिला, विद्यार्थिनी आणि वयोवृद्ध याची कुचंबना एका अर्थानं झाल्याशिवाय राहणार नाही. उद्या त्या ठिकाणी जर अघटित एखादी घटना घडली याची जबाबदारी पोलीस निरीक्षक किरण शिंदे घेणार का, अशीच भावना सर्व नागरिक व्यक्त करत आहेत. Daksh time twenty four live, Shrigonda.